नमस्कार, आपण पाहतात Shakti News Marathi. Mangaon शहराच्या मध्यभागी असलेला एकमेव हरितपट्टा कालवा परिसर आज गंभीर संकटात आहे. कालवा साफसफाईच्या नावाखाली पाटबंधारे विभाग आणि ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल केली जात आहे. मशिनरीनी होत असलेली सफाई प्रत्यक्षात झाडांचं निर्मूलन आणि कालव्याच्या बांधाचे नुकसानच अधिक करत आहे. पण कालव्यातील प्लास्टिक, चिखल आणि घाण मात्र साफ होत नाही. कालव्यात नैसर्गिकरित्या उगवणारी पिंपळ, वड, उंबर यांसारखी मोठी झाडं गेल्या काही वर्षापासून विनाकारण कापली जात आहेत. या झाडांनी तयार झालेला नैसर्गिक हरितपट्टा संपताना दिसत आहे आणि त्याची जागा आता तण आणि रानमोळीने घेतली आहे. जैवविविधता धोक्यात आली आहे आणि शहरातील नागरिकांना मिळणारी नैसर्गिक सावली, स्वच्छ हवा यांचं संरक्षण कोणीच करत नाही. बाहेरील देशांतील कालवे पर्यटन आणि खेळांसाठी प्रसिद्ध असतात. बोटिंग, कायाकिंग, स्वच्छ पाण्याचे उपक्रम. पण आपल्या माणगावात कालवा म्हणजे प्लास्टिकचा खच, अस्वच्छ पाणी आणि सफाईच्या नावाखाली झाडांची निर्घृण कत्तल. लोकप्रतिनिधी मात्र सर्वांकडे डोळेझाक करताना दिसतात. कोट्यावधी रुपये खर्चून पाणी पुरवठा योजना सुरू आहे, पण कालव्याचेच पाणी अस्वच्छ असेल तर नागरिकांना नेमकं काय मिळणार? कधी नदीत तर कधी शहरात वापरल्या जाणाऱ्या पाण्यात हा कालवा महत्त्वाची भूमिका बजावतो. अशा परिस्थितीत त्याकडे दुर्लक्ष करणं ही मोठी चूक आहे. उन्हाळी हंगामापूर्वी कालव्याची दुरुस्ती आणि संवर्धन करणं आवश्यक आहे, अन्यथा पाण्याच्या टंचाईचा फटका पुन्हा शेतकऱ्यांना बसणार आहे. माणगावच्या कालवा फक्त पाण्याचा स्रोत नाही, तो शहराचा श्वास आहे. तो वाचवणं म्हणजे माणगाव भवितव्य वाचवणं. झाडांची कत्तल थांबवून पर्यावरणपूरक पद्धतीने कालवा जपणं आवश्यक आहे. पण प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष स्पष्टपणे दिसत आहे. आज प्रश्न एकच, माणगावचा कालवा कोण वाचवणार?
बस.